माझी ईश्वरी, माझी ईश्वरी.
मला का सतत भास होतात सरांचे? माझी ईश्वरी हे छान. ईश्वरीचा इन्सल्ट करण्यासाठी घेतला जाणार आहे. तेव्हा लावण्य म्हणत असते की हे बघ, कुणालाही डाऊट येता कामा नये की हा इंटरव्ह्यू मी फक्त त्या मुलीचा इन्सल्ट करण्यासाठी घ्यायला सांगितलेला आहे. तिचा इन्सल्ट झाला पाहिजे पण कुणालाही कळलं नाही पाहिजे. तेव्हा पंकज म्हणतो तुम्ही काळजीच करू नका, आता तुम्ही बघा मी कसा इंटरव्ह्यू करतो ते, त्या मुलीचा इन्सल्ट सुद्धा होईल आणि पॉडकास्ट सुद्धा व्यवस्थित होईल. तेव्हा इथे लावण्या पंकज बरोबर बोलत असताना अर्णव ईश्वरी तिथे येतात. तेव्हा अर्णव म्हणत असतो की काय चाललंय लावण्या? तेव्हा लावण्या म्हणते काही नाही, मी सांगत होते की ए आरचा इंटरव्ह्यू घेतोयस, इंटरव्ह्यू चांगला झाला पाहिजे आणि आपल्या पब्लिसिटीसाठी हा इंटरव्ह्यू आपल्यासुद्धा फायद्यातच पडेल ना. तेव्हा इथे अर्णव म्हणतो हो अगदी बरोबर. तेव्हा इथे चला इंटरव्ह्यूला सुरू करायच्या आधी सर तुमचा फोटोशूट होणार आहे असं इथे सांगितलं जातं. तेव्हा लगेच लावण्या म्हणते ए आर एक मिनिट हा, आणि लगेच लावण्या इथे उगाचच त्याचा आता कोट नीट करत असते, त्याची हेअरस्टाईल व्यवस्थित करत असते, म्हणजे एका अर्थाने ती त्याच्या गळ्यात पडण्याचा प्रयत्न करतच असते. तेव्हा इथे प्रेक्षकांनो लावण्याला खूपच अर्णवच्या इमेजची काळजी आहे हे ती सातत्याने दाखवून देतच असते. तेव्हा प्रेक्षकांनो जेव्हा इथे लावण्या अर्णवच्या जवळजवळ करत असते तेव्हा राकेश आणि वल्लरी या दोघांना खूपच जास्त आनंद हा होत असतो. पण इथे अंजली आणि मामा या दोघांना तिचं हे वागणं अजिबात प्रेक्षकांना पटलेलं नसतं. ते दोघे जण बघा कसे एकमेकांकडे बघून लूक देत आहेत. ईश्वरीला सुद्धा ही गोष्ट आवडत नाही. ईश्वरी सुद्धा आपल्या मनामध्ये म्हणत असते की अर्णव सर आणि माझं आता लग्न झालंय तरी सुद्धा या लावण्या मॅडम आगाऊ मुलगी अर्णव सरांच्या गळ्यात पडण्याचा प्रयत्न अजूनही सुरूच ठेवत आहे, ते काही तिच्या डोक्यातून जात नाहीये. तेव्हा इथे लग्न झालेल्या माणसाच्या एवढं गळ्यात पडायचं असतं का, असं आता ईश्वरी म्हणत असते. त्यानंतर प्रेक्षकांनो ईश्वरीला मनातल्या मनात राग आलेला असतो आणि तो तिच्या चेहऱ्यावरती स्पष्टपणे दिसत असतो. तेव्हा इथे अर्णव मात्र ईश्वरीच्या मनाची व्यवस्थित काळजी घेत असतो. तो ईश्वरीला म्हणतो की मिस इंदोर तू ठीक आहेस ना? तेव्हा ईश्वरी म्हणते हो सर, मी एकदम ठीक आहे. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे आता छोटासा फोटोशूट होणार असतो. तेव्हा इथे आता पंकज म्हणत असतो की सर तुम्ही दोघं जण कपल आहात, आता तुम्ही एकदम छान छान पोजेस द्या, म्हणजे तुम्ही इथे मॅडमच्या खांद्यावरती किंवा कमरेमध्ये इथे हात टाकलात तरी सुद्धा चालेल, कारण ते दोघे जण एकदम फॉर्मल उभे राहिलेले असतात. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता अर्णव ईश्वरी दोघे जण एकमेकांच्या तोंडाकडे बघतात. जेव्हा पंकज म्हणतो की तुम्ही आता पोजेस द्या छान छान आणि तुम्ही मॅडमच्या खांद्यावरती सुद्धा हात ठेवा, तेव्हा प्रेक्षकांनो इथे मामा म्हणत असतात अरे अर्णव काय चाललंय तुझं, अरे तुम्ही दोघे जण आता नवरा बायको आहात, कपल आहात तुम्ही दोघे जण, मग आता ईश्वरीच्या खांद्यावरती हात ठेवत.